उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता ज्या गावांमध्ये टँकरची आवश्यकता आहे तेथे चौकशी करून टँकरची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्यातच उन्हाचे तीव्र चटके जाणवत असून यासोबत गावामध्ये पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये अनेक गावांमध्ये टँकर सुरू होते. यंदाही अनेक गावांमधून टँकरची मागणी होण्याची शक्यता आहे. ज्या गावातून टँकरची मागणी येईल त्या गावात तहसील कार्यालयातील अधिकारी चौकशीला जाणार आहेत. चौकशीनंतरच टँकर द्यायचे की नाही याचा निर्णय संबंधित प्रांताधिकारी घेणार आहेत, अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. मागच्या वर्षी टँकरची संख्या 150च्या पार गेली होती. टँकरचा पुरवठा करताना प्रशासनाची दमछाक झाली. यंदाही तशी अडचण येणार आहे. त्यामुळे आतापासून त्याची तयारी करण्याची सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. विशेष म्हणजे ज्या गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा होणार आहे संबंधित टँकरला GPS लावण्याची सूचना देण्यात आली आहे. GPSमुळे एकच टँकर किती गावात फिरत आहे, किती ठिकाणी पाणी पुरवठा सुरू आहे याची माहिती मिळू शकेल. तसेच टँकर घोटाळा होण्याची शक्यताही कमी असेल. टँकरचे वाटप महसूल प्रशासन करणार आहे. पाणी पुरवठा बिले मात्र जिल्हा परिषद अदा करणार आहे. दुसरीकडे ज्या गावात पाणी टंचाई निर्माण होईल त्या गावावर प्रशासनाची करडी नजर असणार आहे.